नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर तालुक्यात ग्राहकांची होते राशन विक्रीत लूट. मार्केटिंग सोसायटीमार्फत होतोय राशनच्या तांदळांचा दुरुपयोग. रेशन दुकान संघटनेची मक्तेदारी. खानापुरात ब्लॉक काँग्रेस तथा पंच हमी योजना अनुष्ठान समितीचा आरोप, पत्रकार परिषदेत माहिती. खानापूर तालुक्यात मार्केटिंग सोसायटीमार्फत जवळपास एकशे अडतीस गावामध्ये राशन दुकानांना पुरवठा केला जातो. त्यामध्ये सध्या सरकारनं पंच हमी योजनेअंतर्गत प्रत्येक रेशन कार्डाला पस्तीस किलो व त्यावरील व्यक्तीला पाच किलोप्रमाणे राशनचे तांदूळ विक्रीचा आदेश दिला आहे. गेल्या फेब्रुवारीपासून ही राशन विक्री करत असताना खानापूर तालुक्यातील अनेक राशन दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा होत असल्याचे उघडकीस आले आहे. पंच हमी योजनेच्या कमिटीने अनेक दुकानांना भेटी देऊन पाहणी केली असता असे अनेक प्रकार आढळून आल्याने यामागचे सूत्रधार कोण? मार्केटिंग सोसायटी सर्व दुकानदारांना व्यवस्थित रेशन पुरवठा करते का? राशन दुकानदार संघटनेची ठेकेदारी ठरते कुणाच्या पथ्यावर? तालुका अन्न व नागरी पुरवठा खात्याचे अधिकारी चिडी चूप का? असे अनेक आरोप करत सरकारी रेशन विक्री घोटाळ्यात होणाऱ्या आरोपाचे तातडीने चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी व संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे, अशी मागणी खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष ईश्वर गाडी तथा खानापूर तालुका पंच हमी योजना समितीचे अध्यक्ष सूर्यकांत कुलकर्णी तसेच खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष महंतेश राऊत यासह पदाधिकाऱ्यांनी केली आहे. पाहुयात काय म्हणाले पत्रकार परिषदेत.
ज्या पाच गॅरंटी योजनेचे सरकारमार्फत जे लोकांना सहाय्यधन वगैरे मिळत आहे, त्यावरती आमची पंच हमी योजना गॅरंटी नेमणूक झालेली आहे. आणि गेल्या मार्चमध्ये व फेब्रुवारी महिन्यामध्ये रेशनचा एक रेशन जास्ती वाटपाचा हेतू होता. त्यामध्ये फेब्रुवारीचे पाच किलो व मार्च महिन्याचे दहा किलो असे मिळून पंधरा किलो राशन वाटप होणार होतं. मग आम्ही नदाफ मॅडम फूड शिरस्तेदार यांना सांगितलं होतं की व्यवस्थित वाटप व्हावं आणि तीच कॉपी आम्ही सगळीकडे म्हणजे पत्रकार बंधूंना दिलेलं होतं. पत्रकार बंधूंच्यामुळे संपूर्ण तालुक्यामध्ये राशन वाटपाचा घोळ होणार नाही हे लक्षात आलं होतं. तरीसुद्धा आम्ही पंच हमी योजनेच्या माध्यमातून सर्व सदस्यांनी मिळून जिथं जिथं तक्रार येईल तिथं आम्ही पोचलो.
पण तुमच्या पत्रकारितेमुळे या खानापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच ऐंशी टक्के लोकांना राशन व्यवस्थित वाटप झालेलं आहे. उरलेलं वीस टक्के सावळा गोंधळ होता. मग जिथे आम्हाला फोन यायचे की साहेब एक किलो कमी दिलं आहे, किंवा तिथं दुकानदार बोलला जात होता की वरनच कोटा कमी आलेला आहे. ज्या दुकानदारांना आम्ही पकडलो तो सुद्धा म्हणायला लागला की वरनच कोटा कमी यायला लागला आहे साहेब, आम्ही लास्टला कुणाला कसं देऊ. हा आम्ही ज्या वेळेला फिरत असताना लक्षात आला प्रॉब्लेम्स की इथं कुठंतरी पाणी मुरायला लागलं आहे, भ्रष्टाचारचं सरकारी योजनेचं पाणी मुरायला लागलं आहे. त्या हेतूने आम्ही सर्व दुकानदारांचे म्हणणे ऐकून घेतले आणि त्यांचे डिस्पॅच आम्ही मागून घेतलेले आहेत. तर डिस्पॅच घेतेवेळी सुद्धा अर्ध्या लोकांनी एकतीस पस्तीस लोकांनी दिल्यानंतर ऑफिसवरनं दबाव गेला की डिस्पॅच देऊ नका म्हणून, कारण डिस्पॅचमध्ये सरळ सरळ दीड दीड क्विंटल मारलेल्याचा पुरावा आहे. हे जे पेनान लिहिलं जातं आहे याच्यामध्ये गोळ ओपन झालेला आहे हे कुणाच्या लक्षात येत नाही. कारण तुम्हाला मी ही एक एक कॉपी दिली आहे, त्याचं सविस्तर माहिती तुम्हाला लास्टला मी देतो. पण यामध्ये दुकानदारांना कोटा कमी देण्याइतपत याच्यामध्ये युनियन अध्यक्ष महादेव दळवी मास्टर माइंड म्हणून आहेत आणि त्यानंतर नदाफ मॅडम या दोघांनी मिळून ठरवलं की यावेळेला दीड दीड क्विंटल कोटा कमीच द्यायचा म्हणून. पण आमच्या सारख्या सदस्याने व मी अध्यक्ष या नात्याने सगळीकडे फिरल्यामुळे रेशन दुकानदारांची पंचायत झाली आणि ते आपोआप बोलायला लागले की साहेब कोटा कमी यायला लागला, आम्ही काय करू म्हणून. तर ह्या कोट्याच्या बाबतीत जे जे कोणी जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. त्या ह्याच्यातून सुद्धा मार्केटिंग सोसायटीचा एक समोर उद्देश आला की मार्केटिंग सोसायटीवरून हा तांदूळ सप्लाय होतो, पण ज्या वेळेला सप्लाय होतो त्यावेळेला इथं फूड इन्स्पेक्टरची सही पाहिजे, तिथं सही नाही आहे. कारण इथेच सगळा मोठा भ्रष्टाचार उघड होत आहे की अधिकाऱ्याची सही नसताना हा रेशन जातोय कसा. मग उडवाउडवीची उत्तरे यायला लागलेत, आम्हाला वेळ नसतोय, आम्ही जाऊ शकत नाही. पण ह्या फूड इन्स्पेक्टरांच्या वरती शिरेसदार नदाफ मॅडमच्या वर्चस्व असल्यामुळे त्यांना ती काम करू देत नाही. आणि त्यासाठी आमची एकच इच्छा आहे की खानापूर तालुक्यातनं काँग्रेसच्या माध्यमातून पहिल्यापासून चालू आहे की भ्रष्टाचार मुक्त करायचा आणि ह्याच्यातला मोठा भ्रष्टाचार हा एक रेशन घोटाळा आहे. आणि तुमच्या माध्यमातून लोकांना आतापर्यंत सविस्तर राशन पोचलेलं आहे, एवढ्यासाठी मी तुमचा आभार मानतो. व पुढच्या महिन्यातसुद्धा बी पी एल कार्डवाल्याने मानसी पंधरा किलो तांदूळ घ्यावा कंपल्सरी. कुठला दुकानदार जर तक्रार करत असला तर आम्हाला फोन करा, कारण आज अशी परिस्थिती आहे, मार्केटिंग सोसायटीमध्ये आता मीटिंग चालू आहे, डी डी आलेला आहे, रेशन दुकानदारांना बोलवलेलं आहे की तुमचं डिस्पॅच व्यवस्थित पोचलंय म्हणून सह्या घेत आहेत. पण सह्या घेत असताना आमच्याकडे सुद्धा कुरूप आहेत, नंदगड भागातले कुरूप आमचे बाबू अत्तरवाडा यांच्याकडे आहेत, गर्लगुंजी इदलवण भागातले सदस्य आमचे रुद्राप्पा पाटील यांच्याकडे आहेत, माझ्याकडे थोडे व्हिडिओ आलेले आहेत. असं आम्ही टार्गेट करून ज्या वेळेला मग जर हे जर दुकानदार त्या याच्यावर डिस्ट्रीब्युटरवरती त्या डिस्पॅचवरती मला कोटा बरोबर आलाय म्हणून सही केला तर आमच्याकडे व्हिडिओ आहे, त्याचं काय करायचं आम्ही. आणि व्हिडिओमध्ये बोलणारा दुकानदारच आहे, फक्त दबावाला बळी पडून आज दुकानदार तिथं सह्या करून येणार आहेत. आणि मला सुद्धा काल दुपारपासून हा फोन यायला लागला की साहेब फोन फोन करायला लागलेत, कम्प्युटर ऑपरेटर महादेव म्हणून आहे आणि कम्प्युटर ऑपरेटरांची सुद्धा माझ्याकडे तक्रार आहे की गेले दहा वर्षे एक जागेला नोकरी करत असल्यामुळे एकच विभागात राशन कार्ड बनवण्यासाठी पाच पाच हजार रुपये घेतलं जातं, ते सुद्धा मला मोडून काढायचं आहे. ह्यासाठी तुम्ही सर्व पत्रकार बंधूंनो आम्हाला सहाय्य करून जेवढं तालुक्यात पोचवाल तेवढं आमच्या पंच हमी योजनेचे व आमच्या ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष काँग्रेस पक्षाचं सुद्धा ज्या सरकार असल्यामुळे सरकारची योजना आम्हाला लोकांच्यापर्यंत पोचवायचं आहे आणि लोकांची पोचली तुमच्यामुळे, पण आता दुकानदारांचा कोटा दुकानवाल्यांना सरळ पोचवायचा यासाठी तुमची साथ पाहिजे.
ही हाय व्होल्टेज तात्काळ पत्रकार परिषद खानापूर तालुका काँग्रेस पक्ष आणि पंच हमी योजनेचे अध्यक्ष सूर्यकांत कुलकर्णी आणि इथं उपस्थित आमचे महंतेश राऊत, सावित्री मादारा आणि सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ काँग्रेस नेते मंडळी, आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरेश भाऊ जाधव. तर आज तुम्हाला माहिती आहे की संपूर्ण देशामध्ये पंच हमी योजना एक रोल मॉडेल म्हणून आहे आणि जनप्रिय मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार आणि आमच्या पक्षाच्या ए I C C सदस्य डॉक्टर अंजलीताई निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली खानापूर तालुक्यामध्ये जी रेशन वाटपाची जी पद्धत आहे ह्याच्याबद्दल तात्काळ आम्ही बैठक आयोजित केलेली आहे. आणि आत्ताच पंच हमीचे अध्यक्ष सूर्यकांत कुलकर्णी यांनी खेडोपाडी जाऊन हलसाल, बिजगर्णी, चापगाव, माचीगड अशा अनेक खेडोपाडी जाऊन ह्या योजनेचा उपयोग होतोय की नाही ते त्यांनी पडताळून पाहिल्यानंतर तर जे त्यांच्या गोरगरीब जनतेला जे सरकारकडून रेशन मिळतंय, जिथं दहा टिका दहा किलो द्यायचं तिथं त्यांनी पाच किलो द्यायलेत. आणि मार्चच्या अगोदर गेली दीड वर्ष ज्या वेळेला आमचं सरकार चालू झाल्यानंतर जो काही सावळा गोंधळ त्यांनी चालू केला त्याचा फडशा उडवण्यासाठी आम्ही ही मोहीम उघडलेली आहे. तर ह्याच्यामध्ये मुख्यत्वे करून काय झालं आहे की ज्यावेळेला सूर्यकांत कुलकर्णी खेडोपाडी आणि रेशन दुकानदारांना विचारलं त्यावेळेला त्याने पहिला महत्त्वाचा मुद्दा सांगितला की मार्केटिंग सोसायटीतूनच आम्हाला कोटा कमी आला आहे, तेव्हा आम्ही पंधरा पाच आणखी दहा पंधरा किलो रेशन आम्ही द्यायला पाहिजे, तर आम्ही कुठून देऊ? रेशन दुकानदाराने तसं उत्तर दिलं. आणि त्यानंतर लागलीच आम्ही फूड इन्स्पेक्टरकडे गेल्यानंतर मेहबूब नदाफच्या ह्याच्याकडे गेल्यानंतर त्यांच्याकडे पण सरळ उत्तर दिली नाही. त्यामुळे उद्देश एकच आहे की जे आता ह्या असोसिएशनचे अध्यक्ष महादेव दळवी आहे की नाही, यांनी जे काय सावळा गोंधळ केले त्यांच्यावरती आम्ही आमची मागणी ठामपणे काँग्रेस पक्षाची आहे की त्यांच्यावरती क्रिमिनल केस नोंद व्हायला पाहिजे. एक लक्षात ठेवा, हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, मार्केटिंग सोसायटीचं गेली हे सूर्यप्रकाश इतकं सत्य आहे की इतका भ्रष्टाचार इतका भ्रष्टाचार की जगमान्य आहे. आणि जसं मार्केटिंग सोसायटीच्या पूर्वी डॉक्टर अंजलीताई निंबाळकर आमच्या नेत्या यांच्या नेतृत्वाखाली खताचा भ्रष्टाचार उघड करून त्यांची एजन्सी कॅन्सल केली, त्याच धर्तीवरती पारदर्शकता आणण्यासाठी खानापूर तालुक्याच्या रयतांना किंवा एकंदरीत या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची मार्केटिंग सोसायटीची जी काय लायसन्स आहे अन्नधान्य वितरण करायचं ते कॅन्सल व्हायला पाहिजे. आणि तिसरी मुद्दा, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे फूड जे फूडची जी महिला आहे मेहबूबी नदाफ म्हणून, त्यांच्यावरती त्यांना सस्पेंड तात्काळ करायला पाहिजे. हे तीन मुद्दे या पत्रकार परिषदेमध्ये आम्हाला ठासून आम्हाला सांगायला पाहिजे. कारण ही जी पत्रकार परिषद घेण्याचं पाठीमागचं उद्देश एकच की गोरगरीब जनतेला त्यांच्या सरकारकडून मिळालेल्या हक्काचं त्यांना रेशन मिळालं पाहिजे. आणि हा त्यांच्या टाळूवरचं जे काही लोणी खाण्याचा प्रयत्न करायलेत ना हे marketing society, food and civil, त्याच्यानंतर रेशन दुकानदाराचे जे काही प्रतिनिधी आहेत, हा सावळा गोंधळ आम्ही काँग्रेस पक्ष खपवून घेणार नाही. आम्ही फक्त जनतेच्या तळात गाळातल्या वाड्यापर्यंत, हा गल्ली वाड्यापर्यंत ही जनता ही सुखी व्हायला पाहिजे आणि त्यांना ते रेशन मिळायला पाहिजे, अन्यथा ह्या योजनेचा फडशा उडून टाकतील हे लोक. म्हणून त्याच्यासाठी आमची एकच मागणी की जनतेला त्यांच्या हक्काचं त्यांना रेशन मिळाला पाहिजे. आणि जर ह्या तीन लोकांच्यावरती जर ॲक्शन जर घेतली नसेल तर आम्ही ह्या आठवड्यामध्ये फूड अँड सिव्हिल मंत्री आमच्या काँग्रेस पक्षाचे के एच मुनियप्पा यांच्याकडे जाऊन आम्ही ते तात्काळ आम्ही कंप्लेंट करणार आहे.
तेव्हा काही आत्ता आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे गोलमाल करण्यासाठी, कागदपत्रामध्ये गेलेल्या चुका झाकण्यासाठी त्यांनी सांगितले की जे फूड सिव्हिल किंवा मार्केटिंगच्याकडून काही रेशन दुकानांच्याकडून लिखित ते आम्हाला कोटा पोचला म्हणून, पण लोकांचे स्टेटमेंट आहेत की आम्हाला रेशन मिळालेले नाही. तेव्हा हे थांबायला पाहिजे आणि या योजनेचा फायदा जर जनतेला मिळाला नसेल तर आम्ही काँग्रेस पक्ष आम्ही गप्प बसणार नाही. याच्यासाठी पत्रकार परिषद आहे. धन्यवाद.
ಮಾಜಿ ಶಾಸಕಿಯರಾದಂಥ ಮಾನ್ಯ ಶ್ರೀಮತಿ ಅಂಜಲಿತಾಯಿ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ ಇವರ ಅಪೇಕ್ಷೆಯ ಮೇರೆಗೆ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಮುಕ್ತ khanapur ಮಾಡಬೇಕಂತ ಅವರು ಒಂದು ಪಣವನ್ನು ತೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸಹಿತ ಭಾಗಿಯಾಗಿ ಅವರ ಕನಸಿಗೆ ನಾವು ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ರೇಷನ್ ಅಂಗಡಿಗೆ ಒಂದರಿಂದ ದೀಡ್ ಕ್ವಿಂಟಲ್ ಕಡಿಮೆ ಪುರವಠ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಎಲ್ಲಿಂದ? ಮಾರ್ಕೆಟಿಂಗ್ ಸೊಸೈಟಿಯಿಂದ. ಮಾರ್ಕೆಟಿಂಗ್ ಸೊಸೈಟಿಯವರು ಇವರು ಮೇನ್ ಅವರು ಏಜೆಂಟ್ರು. ಇದರಲ್ಲಿ ಮಾರ್ಕೆಟಿಂಗ್ ಸೊಸೈಟಿ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಇರ್ಬೋದು, ಅಲ್ಲಿ ಇದ್ದಂಥ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದಿಂದ ಇರ್ಬೋದು, ಅಲ್ಲಿ ಗೋಡೌನ್ ಇನ್ಚಾರ್ಜರು ಇರ್ಬೋದು. ಪ್ರತಿ ಒಂದು ಕಿಲೋ ಐವತ್ತು ಕೆ ಜಿ ಬ್ಯಾಗ್ ಬರ್ತದೆ. ಅದು ಚೀಲ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಐವತ್ತು ಕೆ ಜಿ ಬ್ಯಾಗ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂದರೆ ಚೀಲ ಚೀಲದ ಒಂದು ನಾ ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ ಏಳ್ನೂರ ಐವತ್ತು ಗ್ರಾಮ್ ಚೀಲದ ವಜನ್ ಇರ್ತದೆ. ಅದನ್ನು ಹಿಡ್ಕೊಂಡು ಅದು ಏಳ್ನೂರು ಐ ಐವತ್ತು ಕಿಲೋ ಬ್ಯಾಗ್ ಪ್ಯಾಕ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆ ಏಳುವರೆ ಕಿಲೋ ಅದು ಹೊಡಿತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇದು ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಇದನ್ನ ಇದು.
पंचेचाळीस शेहेचाळीस किलोच्या पण बॅग आहे.
ಹಾಂ ಹಾಂ ಬ್ಯಾಗ ते ಪನ್ನಾಸ್ ಕಿಲೋ ಅಂತ ಕಸ ಅವ್ರು ಕೊಡತ್ತಾರೋ ಅದು ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಕಿಲೋ ಎರಡು ಎರಡು ಕಿಲೋ ಕಮ್ಮಿ ಇರ್ತದೆ ಒಂದನೇದ್ದು. ಎರಡನೇದ್ದು, ಈಗ ಏನಲ್ಲಿ ಗೋಡೌನ್ದಿಂದ ಸಪ್ಲೈ ಆಗ್ತದಲ್ಲ, ಆ ಸಪ್ಲೈ ಆಗೋ ಇದರಲ್ಲಿ ಒಂದರಿಂದ ದೀಡ್ ಕ್ವಿಂಟಲ್ ಆ ರೇಷನ್ ಅಂಗಡಿಯವ್ರ ತಕರಾರು ನಮಗೆ ಬಂದಿದ್ದು. ಈಗ ಈಗ ಬಂದಿದ್ದು ನಮಗೆ ರೇಷನ್ ಅಂಗಡಿಯವ್ರ ತಕರಾರು. ಆ ರೇಷನ್ ಅಂಗಡಿಯವ್ರು ನಮಗೆ ಒಂದರಿಂದ ದೀಡ್ ಕ್ವಿಂಟಲ್ ಕಡಿಮೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಮಾರ್ಕೆಟಿಂಗ್ ಸೊಸೈಟಿಯಿಂದ. ಅದು ಎಲ್ಲೇ ಫುಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಸಿವಿಲ್ ಸಪ್ಲೈಯರ್ ಇಲಾಖೆಯಿಂದ ಅವರ ಆದೇಶದ ಮುಖಾಂತರ ಇವರು ಕಡಿಮೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಆ ಅಧಿಕಾರಿಗಳು ನದಾಫ್ ಅನ್ನುವಂಥ ಏನೊಬ್ಬರು ಅಧಿಕಾರಿ ಅದಾರಲ್ಲ, ಅವ್ರ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಇರೋದಿಲ್ಲ ಕೀ ಇದು. ಅವರ ಹೇಳಿಕೆ ಮುಖಾಂತರ ಇವರು ದೀಡ್ ಕ್ವಿಂಟಲ್ ಕಡಿಮೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ತೊಗೊಂಡೋಗಿ ಇಲ್ಲೊಬ್ಬ ಏಜೆಂಟ್ ಇದ್ದಾನೆ ಮಾರ್ಕೆಟಿಂಗ್ ಸೊಸೈಟಿ ವ್ಯಾಪ್ತಿಯಲ್ಲಿ, ಒಬ್ಬ ರೇಷನ್ ಅಂಗಡಿ ಮಾಲೀಕ, ಅದಕ್ಕೆ ಒಬ್ಬ ಏಜೆಂಟ್ ಇದ್ದಾನೆ. ಅವನು ಎಲ್ಲ ಮಾರಿಬಿಟ್ಟು ಇವರಿಗೆಲ್ಲ ದುಡ್ಡು ಹಂಚ್ತಾನೆ. ಮೊದಲು ಮೊದಲೇದ್ದು ಆ ಏಜೆಂಟನ ಕೈಯಲ್ಲಿ ಐದರಿಂದ ಆರು ಮೊಬೈಲ್ ಸೆಂಟ್ರ್ ಇದಾವೆ. ಮೊಬೈಲ್ ಸೆಂಟ್ರ್ ಅಂದ್ರೆ ಗೊತ್ತೈತಿಲ್ಲ, ಹಳ್ಳಿ ಹಳ್ಳಿ ಎಲ್ಲಿ ರೇಷನ್ ಯಾರು ಹಂಚೋದಿಲ್ಲಲ್ಲ, ಆ ಜನಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಈ ಮೊಬೈಲ್ ಸೆಂಟ್ರ್ ವತಿಯಿಂದ ಹಂಚಿ ಅದರ ಲಾಭ ಎಲ್ಲ ಇವನು ತೊಗೊಳ್ತಿರ್ತಾನೆ. ಮತ್ತು ಮಾರ್ಕೆಟಿಂಗ್ ಸೊಸೈಟಿ ಒಳಗೆ ಇಷ್ಟು ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಇದೆಯಲ್ಲ, ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಈಗೇನೋ ಖಾಲಿ ಚೀಲನ ಬರ್ತಾವಲ್ಲ, ಖಾಲಿ ಚೀಲಕ್ಕೆ ಯಾವುದೂ ಲೆಕ್ಕ ಪತ್ರ ಇರೋದಿಲ್ಲ. ಹಂಡ್ರೆಡ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ಪ್ರಾಫಿಟ್ ಅದು ಸರ್ಕಾರದಿಂದ ಬಂದಂಥದ್ದು. ಅದು ಕಮ್ಮಿದ ಕಮ್ಮಿ ವರ್ಷಕ್ಕೆ ಹದಿನೈದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಮಾರ್ಕೆಟಿಂಗ್ ಸೊಸೈಟಿಗೆ ಲಾಭ ಆಗಬೇಕಾಗಿತ್ತು. ಟೋಟಲ್ ಎಂಟೈರ್ ಲಾಭ ಇವರು ಎರಡು ಲಕ್ಷ ಮೂರು ಲಕ್ಷ ದಾಟ್ತಾ ಇಲ್ಲ. ಅಂದರೆ ಈ ದುಡ್ಡು ಎಲ್ಲಿ ಹೊಂಟದಿದ್ದು? ಇದನ್ನು ಇದು ಪಾರದರ್ಶಕ. ಯಾಕಂದರೆ ಇದು ಅನ್ನಭಾಗ್ಯ ಅಂದ್ರೆ ಸರ್ಕಾರಿ ಒಂದು ಯೋಜನೆ, ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರದ ಒಂದು ಕನಸಿನ ಯೋಜನೆ, ಸನ್ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರ ಒಂದು ಕನಸಿನ ಯೋಜನೆ. ಈ ಯೋಜನೆಗೆ ಇವರು ಎಲ್ಲ ಕಲ್ಲು ಹಾಕ್ತಾ ಇದ್ದಾರಲ್ಲ, ಇವ್ರನ್ನ ಮೊದಲು ಒಳ ಹಾಕ್ಬೇಕಂತ ನನ್ನ ಒಂದು ಅನಿಸಿಕೆ. ಯಾಕಂತಂದರೆ ನಮ್ಮ ಮಾರ್ಕೆಟಿಂಗ್ ಸೊಸೈಟಿಯಲ್ಲಿ ಇದರಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿಂದ ದೊಡ್ಡ ಏಜೆಂಟ್ರು ಇವರು, ಅಲ್ಲಿಂದ ಭಾಳ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಾಗ ಬ್ಲ್ಯಾಕ್ ನಡೆದೈತಿ. ಅದನ್ನೆಲ್ಲ ನಾವು ಒತ್ತಿ ಹಿಡಿಬೇಕಂತಾರೆ ಮೊದಲು ಮಾರ್ಕೆಟಿಂಗ್ ಸೊಸೈಟಿಲಿ ಲೈಸೆನ್ಸ್ ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಮಾಡಬೇಕು ಮೊದಲನೇದಾಗಿ. ಸಾಕಷ್ಟು ಜನ ಅದಾರ ರೀ ತಾಲೂಕ್ನಾಗ, ಸಾಕಷ್ಟು ಸೊಸೈಟಿ ಇದಾವೆ, ಆ ಸೊಸೈಟಿಗೆ ಅದನ್ನು ಕೊಡಿರಿ, ಅದು ಸರ್ಕಾರಿ ಯೋಜನೆ. ಮತ್ತು ಅವರಲ್ಲೇ ಮೊಬೈಲ್ ಸೆಂಟರ್ ಅದಾವೆ. ಈ ಒಬ್ಬೊಬ್ರು ಹಳ್ಳಿ ಒಳಗೆ ಹೊಟ್ಟೆ ತುಂಬಿಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಅಂಗಡಿ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ, ಮಾಡಲಿ. ಯಾವ ಮೊಬೈಲ್ ಸೆಂಟರ್ ಅದಾವಲ್ಲ ಅವ್ನು ತಪ್ಪು ಇವತ್ತಿಂದನೇ ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಮಾಡಿ ಆ ಹಳ್ಳಿಗೆ ಇರುವಂಥ ಒಬ್ಬರು ಒಳ್ಳೆಯ ಯುವಕ, ಯಾವ್ದಾದ್ರು ಒಂದು ಸೊಸೈಟಿ, ಯಾವುದೋ ಒಂದು ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆ, ಆ ಸೊಸೈಟಿಗೆ ಆ ಮೊಬೈಲ್ ಸೆಂಟ್ರನ್ನ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಕೆಲಸ ನಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದಿಂದ ನಾನು ಎಲ್ಲ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಇದನ್ನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತೀನಿ. ಜೇರ್ ಇದರಲ್ಲಿ ನೀವು ಏನಾದರೂ ಇವ್ರ ಮೇಲೆ ಕಾರ್ವಾಯಿ ತೋಲಿಲ್ಲ ಅಂತಂದರೆ ಸನ್ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಿಗೆ ಮತ್ತು ಆಹಾರ ಸಚಿವರಿಗೆ ಇದನ್ನು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ವತಿಯಿಂದ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಕೊಟ್ಟು ನಿಮ್ಮನ್ನು ಎಲ್ಲರೂ ಒಳಗೆ ಹಾಕುವಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಶೀಘ್ರದಲ್ಲೇ ಮಾಡುತ್ತೇವೆ ಅಂತ ಕೆಲಸ ಹೇಳ್ತಾ ನಾನು ಇವತ್ತಿನ ಪತ್ರಕರ್ತ ಪರಿಷತ್ತಿನ.
मागच्या वेळी नंदगड मार्केटिंग सोसायटीमध्ये खताचा भ्रष्टाचार झाला, त्या संदर्भामध्ये लायसन्स रद्द करण्यात आलं सरकारकडून. परंतु खानापूर तालुक्याचे सन्माननीय आमदार, आमचा आमचा एक त्यांना प्रश्न आहे, सन्माननीय आमदारांना आमचा एक प्रश्न आहे, तुम्ही जसं पाठीमागं खताचा गैरव्यवहार झाला, खताच्या गैरव्यवहारामध्ये त्यांचं नंदगड मार्केटिंग सोसायटीचं लायसन्स रद्द करण्यात आलं, त्यावेळेला आमदार तिथं जाऊन त्या स्टेजवर म्हणले सहकार ह्यांना कळत नाही, पाच दहा रुपये सहकारात मागं पुढं होतात. आमचा आज दुसरा प्रश्न आहे, आता सुद्धा आमदार साहेब तिथं स्टेजवर जाऊन चालणार म्हणणार आहेत का की गोरगरिबांचं राशन मध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे त्याला माझा पाठिंबा आहे? हा आम या संदर्भात सुद्धा आमदारांनी खुलासा करणं गरजेचं आहे. अन्यथा नंदगड मार्केटिंगमध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत त्याच्यामध्ये आमदारांचा पण सहभाग आहे का असा आमच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे. पाठीमागं ते जे पाच दहा रुपयाचा त्यांनी विषय काढला, अहो ते शेतकऱ्यां शेतकरीच मिळाले का तुम्हाला पाच दहा रुपये खायला, असा आमदारांना प्रश्न आहे आमचा. मग आता आमदारांची ह्या राशनमध्ये काय भूमिका आहे? खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसची आमची भूमिका आहे, ह्या राशनमध्ये ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्यावर कारवाई कार्यवाही झाली पाहिजे.
आणि आमच्या आमदारांना विनंती आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारे नंदगड मार्केटिंग सोसायटी असतील किंवा ही राशन संघटना असेल दुकानदारांची, कुणाचीही बाजू तुम्ही घेऊ नका. सिद्धरामय्या सरकार गोरगरिबांसाठी या योजना राबवित आहे.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.